नमस्कार मैत्रिणींनो, Ashwini's Recipeमध्ये आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी रस करण्याची एक खास पद्धत घेऊन आलेली आहे. यासाठी मी इथे दोन आंबे घेतलेले आहेत. या आंब्याच्या मी आता फोडी कट करून घेणार आहे. या ट्रिकने जर आपण रस बनवला तर जास्तीचे भांडे देखील पडणार नाहीत आणि रस अगदी कमी वेळेत आपला तयार होईल. हे पहा, इथे मी असे आंबे कट करून घेतलेले आहेत. हे पहा, आंबे इथे माझे कट करून झालेले आहेत. आता मी इथे एक पातेले घेतले आहे आणि त्यावर एक चाळणी ठेवून घेतलेली आहे. आता आंब्याच्या ज्या फोडी आहेत त्या मी या चाळणीवर अशा पद्धतीने प्रेस करून घेत आहे. अशा पद्धतीने या फोडी प्रेस केल्यानंतर आंब्याचा जो गर आहे तो पूर्ण या चाळणीतून खाली बाउलमध्ये पडतो किंवा पातेल्यात पडतो. हे पहा, अशा पद्धतीने मी या फोडी अशा प्रेस करून घेत आहे. हे पहा, कसल्याच फोडीला गर आंब्याचा राहिलेला नाही. हे पहा, मी इथे सगळ्या फोडी आणि कोया इथे व्यवस्थित अशा मॅश करून घेतलेल्या आहेत. हे पहा, आणि इथे आपला रस तयार झालेला आहे. या पद्धतीने जर रस केला तर अगदी झटपट रस तयार होतो. इथे आपण पाहू शकता की इथे आपल्याला रस तयार झालेला आहे. याला आता मिक्सरमध्ये काढण्याची सुद्धा गरज नाही. ही रेसिपी आपणाला कशी वाटली ती नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.